Good morning friends, आता वाजले सकाळचे 7:30. आज आहे माझ्याकडे सत्यनारायण की बघा बाप्पा खूप उजेड पडला आहे त्याच्या तोंडावर. तर आता वाजले सकाळचे 7:30, आज सत्यनारायण आहे. तर आता मी करते माझ्या पूजेची तयारी. आता मी उठले, फ्रेश झालेले आहे. सध्या ठेवला आहे चहा. चहा होईपर्यंत रांगोळी काढणार आहे आणि मग आंघोळ करून प्रसाद करणार आहे. तेव्हा तुम्हाला दाखवते मी प्रसाद कसा तयार करते, शिरा. ओके, चला स्टे ट्यून. गाईज बघा मी कशी रांगोळी काढली आहे. मला कमेंटमध्ये सांगा कशी आली आहे, तुम्हाला आवडली का? हे बघा, आत्ता रांगोळी काढून झाली आहे माझी. आता बाकीचे कामच चालू करते. पूजा झालेली आहे देवाची, सगळं बाहेरचे कामं वगैरे सगळे आवरलेले आहेत आणि सत्यनारायणाची तयारी पण झालेली आहे थोडी. आता बाकीचं हे येतील आवरून तेव्हा करतील. आता मी करते शिरा. आता तुम्हाला दाखवते मी कसा करते शिरा. आता मी अर्धा किलो शिरा घेतलेला आहे, याच्यामध्ये अर्धा किलोचा किलो करते. आता एकीकडे दूध आणि पाणी ठेवते गरम करायला. झाला आता, ह्याच्यात दूध टाकलंय, भाजून झालंय तर दूध टाकलंय आता, दूध आणि पाणी. थोडंसं हलवून घ्यायचं. साखर शेवटी टाकायची आपल्याला.
साखर टाकली मी आता. मी अर्धा किलोचाच केला आहे, कारण जास्त लोक येणार नाही तर तो उलट जास्त होऊन जाईल, त्याच्यामुळे मी अर्धा किलोचा केला आहे. मी याच्यात फक्त काजू बदामचे काप टाकलेत, बाकी मी काही टाकलेलं नाही आहे, कारण केळाचा शिरा आमच्याकडे आवडत नाही, त्याच्यामुळे मी केळ टाकत नाही. आता आपण बघू शिरा कसा झालाय, दाखवते तुम्हाला. हा, हे बघा किती सुंदर झालाय, लुसलुशीत. ओके, आता हा असा झाकून ठेवू, म्हणजे अजून थोडासा शिजेल आणि गॅस बंद करू. गॅस बंद केलाय, झालाय शिरा. आता मी माझा आवरते आणि मग बाकीचे कामं करेल, मग बाकीचा स्वयंपाक वगैरे करेल पूजा झाल्यावर. थोडीशी तयारी करून ठेवते आता स्वयंपाकाची, बाकी सगळं पूजा झाल्यावर करते. गाईज, मी रेडी आहे. आता येत आहेत 10 मिनिटात गुरुजी, मग पूजा स्टार्ट होईल. मला सांगा मी कशी दिसते, तुम्हाला दाखवते आरशात. सगळी तयारी झालेली आहे. आता गुरुजींची वाट बघते आहे. तर आमचं आवरून झालं की आम्ही बसू पूजेला. ओके, तोपर्यंत मला कमेंट करून सांगा मी कशी दिसते. आज मी वेणी घातली आहे, हे बघा वेणी घातली. एवढे काही खास नाही माझे केस, असे पातळ पातळच आहे, पण वेणी घातली आहे म्हणजे गरम पण नाही होत पूजा करताना. ओके, आता तुम्हाला दाखवते पूजा.
मिळालेल्या भिक्षेच्या द्रव्यातनं साहित्य सामुग्रीमधून यांनी भगवंताच्या पूजेची सर्व साहित्य जमा केले आणि बंधू बांधव मित्र परिवारासह सर्वांसह सत्यनारायणाचे पूजन केले आणि तीर्थप्रसाद भक्षण केला. त्यामुळे त्याची सर्व दुःख कष्ट निरसन झाले आणि त्याला या लोकी सर्व सुख उपभोगून शेवटी वैकुंठ लोक प्राप्त झाला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्री स्कंद पुराणातील रेवाखंडातील सत्यनारायण व्रतकथेचा दुसरा अध्याय संपन्न झाला. सत्यनारायण भगवान की जय. पुढे सूत सांगतात, पूर्वी काशी नगरामध्ये एक राजा होऊन गेला. तो राजा एक दिवस आपल्या पत्नीसह सत्यनारायणाचे पूजन नदीच्या जय देव जय देव. आनंद भावे पूजन व्रत जे जनाचरती भवपरिवारत्यासी देशी सुगणांनी लाभ कृपेचा देवा भक्तांजन दीपं समर्पयामि. देवाला आरती द्यावा, आपण आरती घ्यावी. जलेन शीतलीकरणं पुष्पैः देवतावन्दनं हस्ताभ्यामात्मवन्दनम् करौ प्रक्षाल्य. ॐ
अन्वयला
यज्ञेन यज्ञमय जन्मदेवासानि कर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानस पूर्वे.
महाराजमाधिपत्यमय समुद्रपर्यन्ताय
सार्वभौम सार्वाविशान्नाथ परार्धात
पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय
एकराजश्लोको विगीतो
विस्तारो मृतस्यावसंग्रहे आयुष्यतस्य कामप्रिये विश्वे देवा सभासदै.
ॐ एकदन्ताय
विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्.
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. तू गणपती बाप्पाला वंदे चरणकमलयोः पुष्पांजली. नारायण भगवंतांची प्रार्थना करावी. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. जलमादाय अनेन एतानि यत्र गन्धपुष्पधूपबलताम्बूलदक्षिणा एतेषां कृतेन यथाशक्ति ज्ञानेन पूजनाख्यन कर्मणा सत्यनारायण स्वरूपी महाविष्णु प्रीयतान्नम सकलं कर्म जनार्दनार्पणमस्तु.
आधीला गेला.
तर आमच्या आहोंच्या बर्थडेच्या मुहूर्तावर आज पूजा संपन्न झालेली आहे. हॅपी बर्थडे करा सगळ्यांनी.
Thank you, thank you.
अशा प्रकारे पूजा झाली आहे आणि अन्मय रडायला लागलेला आहे. का रडतो अन्मय? बबी, का रडती माझी आजी? अशोक गेलं म्हणून. Sorry sorry. चांगलं झालं, परत परत चांगलं झालं बघ. कसं दिसतो? छान छान दिसतो का माझ्या अम्मू? सांगा बला सगळे जण. सगळे म्हणतात छान छान आहे म्हणून. वा वा.
Thank you.
हे बघा, आम्ही चाललो हॉटेलमध्ये.
गणपती दाखवायला आलो होतो.
बर्थडे पार्टी चलो सभी हमारे साथ.
पण माहिती ठिकाण नाही तर काय.
कसं वाटतंय तुमचा वाढदिवस आहे आज?
खूप मस्त. रोज नेहमीसारखा दिवस.
कशी झाली पूजा?
पूजा खूप मस्त झाली आहे.
बरं, मग happy birthday.
Thank you very much.
द्या मग पार्टी आता आम्हाला.
हे काय, या ना.
वीज खाऊ.
मंचावर शूट, मंचावर शूट.
आम्ही पूजा केली घरी, प्रसाद केला आणि मग आता आम्ही आलोय जेवायला इकडे, कारण स्वयंपाक लवकर झाला नव्हता, त्याच्यामुळे मला वेळ होणार होता, म्हणून आम्ही सगळ्यांना भूक लागली म्हणून आम्ही हॉटेलमध्ये आलो. संध्याकाळी जमणार नाही, सगळेजण येतील त्यामुळे. सगळेजण येतील घरी प्रसादाला, म्हणून आत्ता आलो.
तुम्ही टाकला ना. थांब, टाकू नको अजून, थांब. या जेवायला.
<laughs> या जेवायला या. गाईज, आम्ही हॉटेलमधून आलेलो आहे घरी. आता माझ्या घराचं खाली काम चालू आहे ना, त्या माणसांना चहा द्यायला जायचं आहे. मी आता चहा करते आणि जाते खाली आणि बघून पण घेते काय काय झालेलं आहे. तुम्हाला मी सगळी होम टूर देईल जेव्हा माझं घर एकदम छान, मी तिथे राहायला जाईल व्यवस्थित सगळं करून, तेव्हा तुम्हाला होम टूर नक्की दाखवेल. तोपर्यंत नो.
आधी घेतली आधी. घालीन लोटांगण, घालीन लोटांगण बंदी.
टाटा अन्मय.
Thank you.
गाईज, आता आम्ही करणार आहोत हा माझ्या आहोंचा वाढदिवस. चला तुम्ही पण आमच्या आहोंना हॅपी बर्थडे करायला. हे बघा, केक दाखवते, केक. एक मिनिट हा.
नाही झाला तर लेवल काढायचं नाही, रिटर्नला टाकून द्यायचा, करून सांगून द्यायचं,
हे बघा, मोदक आणलेला आहे
केक
तो येऊन घेऊन जातो.
कापायला.
मोदकाचा केक.
मोदकाचा.
एक्सचेंज करायचं, एक्सचेंज करू शकतो.
बाप्पाचा बर्थडे, माझ्या आहोंचा बर्थडे.
ठीक आहे, साईज छोटी झाली, पैसा पाहिजे, आपण परत त्याला
यो गाईस.
बोला बाबा.
आम्ही सगळेजण आलेलो आहोत बर्थडे करायला. फक्त आमचेच लोक आहेत, कोणीच नाहीये.
त्याला एंट्री मारायला सांग.
आहो या.
बाकीचे कुठे गेले?
हा.
हे चला ना भाऊ.
बच्चा पार्टी.
आणि मग केक कट करायचा आहे. अभि तो केक आपण पेटवला पाहिजे, त्याची कॅन्डल तर तोच पेटवून राहिला.
तू बस.
To you, happy birthday
To you, happy birthday dear Akshay, happy birthday to you. Soda.
May God bless you, may God
bless you.
Happy birthday dear
Happy birthday to you.
खा ना बेटा.
जेम्स येते खाली, जेम्स. हे बघ, हे जेम्स.
Happy birthday Ganpati Bappa. Ganpati बाप्पाचा happy birthday.
घे, खा.
या.
डॅडा, तू सबस्क्राईब कर माझ्या चॅनलला.
हा, ते मागे सरक हृदय. हृदय मागे सरक.
चॅनल सबस्क्राईब.
हृदय मागे सरक.
HTK gaming.
हृदय मागे सरक सरक.
HTK gaming SF2.
इकडे बोल, इकडे बोल, इकडे बस.
इकडे त्यांना तिकडनं
बोल, हे चालू आहे.
परत थांब.
ते खाली पडले, जाऊ दे.
ठेवून दे इकडे.
ये थांब, मी हात धुते.
खाऊ घाल रे बाई.
वैभव खाऊ घाल.
19, 20, 21, 22, 23, 24,
अय बाबा, काय दाबतोय ते?
30, 31, 32, 32, 34, 35, 36, 37, 37 बरोबर आहे ना?
बंद होतोय.
30.
नाईट स्कूलला.
ते आज आम्ही तो हा बघितला ना, आता थांबायचं नाही, तो मराठी पिक्चर, त्याच्यात नाईट स्कूल बद्दल सगळं दाखवलेलं आहे, म्हणून डोक्यात परत तेच भरलं नाईट स्कूल.
चल बाय बाय.
बाय.
जा, तुला काय सुट्टी पाहिजे का उद्या परत झाली ना?
फिर मिलेंगे चलते चलते.
अरे जाऊ दे ना.
फिर मिलेंगे चलते चलते, चलते चलते मिलेंगे.
चलते.
चला ये रे, चल पटकन.